धन्यवाद. आजच्या या कथेच्या सत्रामध्ये तीन महिलांनी आपल्या कथा सादर केल्या. खरं म्हणजे कथेची सुरुवातीच महिलापासून आहे, कारण आपण जेव्हा लहान असतो ना, कथेची म्हणा की कवितेची म्हणा सुरुवात, कवितेची म्हणा सुरुवात स्त्रीपासूनच आहे. जी आजी आणि आबा सांगतात ना ती कथा, त्यालाच कथा म्हणतात. आणि आई जी ओव्या म्हणते किंवा आपला बाळा झोपतात ती म्हणते ती कविता असते. आणि म्हणून आजच्या सत्रामध्ये तीन महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि निवडकर्त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी महिलांना चांगलं स्थान दिलेलं आहे. कथा हा साहित्याचा गद्याचा भाग आहे, पण मला एक विनंती करायची आहे, फक्त कथा सांगताना कथा समोर ठेवणं, त्या कथेचे मुद्दे ठेवा, पण संपूर्ण कथा तुमच्या समोर नसावी असं एक अपेक्षित आहे. कारण हे कथा कथन आहे, कथा वाचन नाही. माझा जो प्रदीर्घ अनुभव आहे साहित्य संमेलनामधला, त्यामुळे मी सांगतोय, मी फार काही मोठा नाही म्हणून सांगत नाही, पण माझा एक अनुभव आहे की कथा कथन ही कथा कथनच असलं पाहिजे. कथेचे मुद्दे तुम्ही समोर ठेवा, कथा समोर ठेवता येत नाही, कारण स्पर्धेमध्ये तुम्ही असं केलं तर तुम्ही बाद व्हाल. आणि म्हणून तुमच्या माहितीकरता एवढं सांगतो. आणि कथा एका ताईचा अनुभव घ्या, ताईने अनुभवाची कथा केली, ही फार महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. अनुभवाची कविता होणं, अनुभवाची कथा होणं ही खूप महत्त्वपूर्ण बाब आहे. अनुभवाची कथा आणि अनुभवाची कथा ही वेगळी असते. कथेमध्ये एक प्लॉट असतो, म्हणजे त्याला आपण बीज म्हणतो, आणि ते बीज जमिनीमध्ये रुजलं ना की मग त्याची कथा होते, आणि मग त्याला कल्पना, बुद्धी, शैली, भाव वापरून त्या कथेला फुलवावं लागतं. कारण चार तत्व आहेत साहित्यामध्ये, कल्पना, शैली, बुद्धी आणि भाव. हे चार टाकले की ती कथा फुलते असे, वर उडते अशी. अशा कथा फुलवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि खरी कथा कथन कसं असते, आपल्याला छोटंसं उदाहरण आपल्या बबन दादांनी आपल्याला दिलेलं आहे. हे एक्सपर्ट कथाकार ज्याला आपण म्हणू शकतो. अभिनय त्याच्यामध्ये आहे, पण कथा कथन करताना पात्रे कशी बोलतात, पात्र आपल्याशी कसं बोलते, कारण कथेमध्ये दोन भाग असतात, एक पात्र बोलणारा आणि एक निवेदनाचा भाग असतो. दोन भागातून कथा फुलते. तेही कथा त्यांना लक्षात ठेवली पाहिजे. कथेमध्ये कौशल्य असले पाहिजे, कथा भरकटायला नको. ज्याप्रमाणे कीर्तनकार अभंग घेतो आणि त्या अभंगाच्या भोवती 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 फिरतो, तशी कथा भरकटायला नको. कथा ही आपल्या योग्य दिशेने गेली पाहिजे आणि ते समास होते. जास्तीत जास्त कथा ही छोटी असली पाहिजे कथाकथनामध्ये. तुम्ही कथा लिहिताना मोठी लिहा, कारण कथेचे अनेक प्रकार आहेत. दीर्घकथा आहे, मध्यम कथा आहे, लघुकथा आहे, आणि आता नवीन प्रकार निघाला अलक. अलक नावाची एक फार छोटी कथा निघालेला आहे. त्यामुळे कथाकथनामध्ये कथा निवडताना खूप दीर्घ किंवा मोठी कथा निवडू नये असं माझं एक मत आहे. कथेमध्ये सत्यकथा आहे, विज्ञान कथा आहेत, लोककथा आहेत, रंजन कथा आहेत, ग्रामीण कथा आहेत, अशा अनेक कथा आहेत. आजच्या कथाकथनामध्ये ज्या कथा सादर झाल्या त्या कथा चांगल्याच होत्या. एक कोयता नावाची कथा जी ना, सुंदर कथा होती, फक्त त्यांनी ती कथा समोर ठेवू नये. ती कथा जर समोर नसली तर ती कथा सुंदर होईल. त्यामुळे त्यांची कथा साधे. त्यानंतर रंजनाताईंनी छोटीशी पत्र नावाची कथा, म्हणजे ज्ञानाची लालसा माणसाला कुठे ज्ञानाकडे घेऊन जाते आणि अशिक्षित माणूसही शिक्षित होतो, म्हणून ज्ञानाची लालसा संपू नये हे सांगणारी जी कथा होती पत्र फार सुंदर होती. आणि त्यानंतर आपल्याकडे अनुभवाची कथा यांनी त्यांनी सांगितली. बबन मानूची कथा सुंदर होती. वेळ खूप झालेला आहे, कथेवरती खूप बोलता येईल. कथेवरचा माझा प्रदीर्घ अनुभव आहे. जरी माझं कथेचं पुस्तक नाही पण माझ्याकडे कथा आहे. एक छोटीशी कथा तुम्हाला सांगतो आणि मी रजा घेईन. माझी कथा लोककथेच्या प्रकारातली आहे आणि त्याच्यातून काहीतरी संदे कथेमध्ये संदेश असला पाहिजे, तसा कवितेमध्ये सुद्धा संदेश असला पाहिजे, नाहीतर कविता कथा कामाची नाही. एक समाज प्रबोधन त्याच्यामध्ये असलं पाहिजे, एक योग्य संदेश असला पाहिजे. या कथेमध्ये संदेश आहे की आपण दुसऱ्याचा मत्सर करू नये, ईर्ष्या करू नये किंवा दुसऱ्याचं झालं ते आपलं कसं होईल असं कधीही अपेक्षा करू नये. हा संदेश घेऊन ही कथा. सारजी आणि तिचा नवरा म्हादबा. सारजी आणि तिचा नवरा म्हादबा, लग्न झालं, लग्न होऊन सात वर्ष झाली, मूलबाळ झालं नाही. आता खरं म्हणजे मूलबाळ काही केवळ आपल्या हातची गोष्ट नाही, त्याला विज्ञानाचा, शारीरिक शास्त्राचाही काही भाग असतो किंवा भाग्याचा सुद्धा भाग आपण काही भाग मानायला पाहिजे. आपण जरी उत्साह ठेवत असतो. सात वर्ष झाली सारजीला मूलबाळ नाही, मुलाची तर हौस तिला जास्त. तसेच स्त्रीला स्त्रीचं पूर्णत्व मूल होण्यामध्ये असते. तर सारजीला मूलबाळ नाही, सात वर्ष झाली, मुलाची हौस, मग तिला एक भुलाई सापडली. भुलाई म्हणजे भुलजी, बाहुली, डॉल, वेगवेगळे नाव आहेत वेगवेगळ्या प्र प्रदेशामध्ये. भुलाई, भुलजी, डॉल, बाहुली, तर तुम्हाला जे काय समजा ते समजा, पण त्याला एक भुलजी सापडली आणि ती मग भुलजी काखीमध्ये तिने घेतली. जसं ते भुलजी म्हणजे तिचं लेकरू. नेहमी मग बाई जेवली का, बाई तोंड पुसलं ना, खरकटी तोंड पुस, मा पाणी पिता का, बाबा काय करायला पायावर, म्हणजे जणू ती आपलं लेकरू आहे असं समजून त्याचे संवाद साधायची सारखी.
पाण्याला गेली भुलजी काखीत, धुणं धुवायला गेली भुलजी काखीत. माधवा कंटाळला, लोक नाव ठेवू लागले, काय तुमची बायको काय ते भुलजी घेऊन फिरते ना, काय दिमाग फिरला का तिचा, काही पाहण्याचा इलाज करा ना. पण माधवा चांगला माणूस होता, तर काय करावं, आमच्या भाग्याची गोष्ट आहे, तिला त्याच्यात समाधान लाभते, लाभू तरी द्या ना. शेवटी लोकांच्या यांच्यावरून माधवा कंटाळला आणि अमावस्येच्या दिवशी तिला हाकलून दिला घरातून. ऍक्च्युली कंटाळला बिचारा. अमावस्येची रात्र आहे, ही अंधार पडलेला आहे आणि ही जंगलाच्या दिशेने चाललेली आहे. काखीत भुलजी आहे, बाहुली आहे, डॉल आहे. गेली चालत चालत जंगलामध्ये एक झाड दिसलं. काय करावं, खाली मुंगळे आहेत, एखादा प्राणी येईल. झाडाच्या बेफाटीवरती जाऊन बसली. हातामध्ये भुलजी आहे, अमावस्येचा दिवस आहे. चार चोर आलेले आहेत, चोरी करता माल आणलेला आहे, झाडाखाली हिस्से वाटणे करायला बसलेले आहेत. ती थरथर थरथर कापायला लागली. आता काय करायचं? थरथर कापता कापता काखेतली भुलजी बाहुली त्यात जे मध्ये पैसे अडके ठेवले चोरीचा माल त्याच्यावरती पडली. अमावस्येचा दिवस, बाहुलीमध्ये पडली. अरे देखा काहीतरी बेकार गोष्ट आहे. धूम तो माल तिथंच ठेवला, पैसा तिथे, चोरीचा सगळा माल चारी जणांनी धूम ठोकली. तिने काही वेळ वाट पाहिली, घामबीम पुसला, थोडासा धीर आला. चला खाली आली, सगळा माल गुंडाळला, पदरामध्ये घेतला, घरी आली. बरीच रात्र होऊन गेली होती. साखळी वाजवली. कोण आहे? मी आहे. उघडा दार. आली वाटते बाप्पा, काय करा आता, उघडा. तरी उघडलं नाही. कोण आहे? उघडा उघडा दार, मी धन आणलं फार. उघडा उघडा दार, मी धन आणलं फार. काय येडी झाली का काय? दार उघडलं, तिने पदर दाखवला. अरे बापरे, ज्या बायकोला हकलून दिलं होतं त्या बायकोला प्रेमाने आत घेतलं. म्हणजे बायको प्रिय की धन प्रिय? आता ती बायको छान वाटली तुला, त्यावेळेस भुलजी होती, आताही भुलजीच होती तिच्याकडे, पण तिच्याकडे धन होता ना. हा माणसाचा विचित्र स्वभाव कथेमध्ये सांगताय. आणि मग तिला बोलावलं, सगळं धन ठेवलं. तिचा लगेच सांगितलं, आता कोणाला सांगू नको बरं, पण स्त्रीची जात, मुळात स्त्रीला शाप आहे, तिच्या पोटात कोणतीही गोष्ट राहत नाही. सकाळ झाली, पाण्याला गेली. तिची शेजारीने एक होती गरजी, ही सार्जिन ती गरजी.
काय झालं बाईला उशीर झाला आणि त्या नवऱ्याने तुला हाकलून दिलं ना रात्री, काय झालं तर काय काय नाही, तू तर आली बी बघ घरी, त्याजवळ तर बोलायची तशीच आहे. काय सांगू माय, सांगू नको कोणाले. असं झालं, मी गेली, त्या झाडावर बसली, ते चोर आले, ते धन आणलं, सगळं सांगून दिलं. झालं. हिने सांगितलं त्या दर्जीच्या मनात पेटली. तिने एक भुलजी विकत आणली, तिला लेकरू बाळ होतं तरी विकत आणली. तिचा नवरा तिला हाकलून देताना म्हणे मला हाकलून द्या ना एखाद्या दिवशी. काय वेडे पहा, काय दुसऱ्याचं होईल ते आपलं कसं होईल काय. आणि मग अरे म्हणे बाबा मी हाकलून द्या ना मला, मी भुलजी पाहतो ना. नाही नाही हाकलत नाही तू. नाही नाही मग मी चालली जाईल एखाद्या दिवशी, चालली जाईल म्हणे त्या मनात आलं. आणि ती गेली. पौर्णिमेचा दिवस, उजेड, बावले घेतली, त्याच झाडावर जाऊन बसली. नेमकी नेमके त्या दिवशी तेच चोर आले. नेमकी तिची बावली पडली होती, हिनं बावली टाकली. एकाची नजर वर गेली, अरे ती पाय सटवी, त्या दिवशी हीच होती बरं, या तिनंच माल नेला आपला, हा हीच होती ती, घे खेचा खाली. चौघांनी तिला खाली खेचलं, नाकावर तोंडावर बुक्क्या मारल्या आणि पळत पळत कशी तरी आली, साखळी वाजवली. कोण आहे? उघडा उघडा दार, माझ्या नाकाला लागली धार. ती म्हणत होती उघडा उघडा दार मी धन आणलं फार, ही म्हणत होती उघडा उघडा दार माझ्या नाकाला लागली धार. शेवटी नवरा चांगला होता, आतमध्ये घेतलं. हे बघ तुला सांगत होतो, दुसऱ्याची ईर्ष्या करू नये, दुसऱ्याचा हिरस करू नये, दुसऱ्याचं झालं ते आपलं कधी होत नसते. हा संदेश देत कथा. धन्यवाद.